लोकसभा निवडणुकीच्या वेळी काटेकी टक्कर असलेला मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे shirdi Lok Sabha मतदारसंघ. हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघ असून इथली स्थिती पाहिले तर महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांसाठी देखील अनुकूल वातावरण होतं. मात्र या ठिकाणी मविआचे भाऊसाहेब वाकचौरे, जे की शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार होते, त्यांनी बाजी मारत महायुतीच्या म्हणजेच शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सदाशिव लोखंडेचा पराभव केला आणि हा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या गोटात दाखल केला. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आपण या मतदारसंघात येणाऱ्या 6 विधानसभांचा आढावा घेणार आहोत. तसंच इथल्या कोणत्या मतदारसंघात कोणत्या पक्षाचे आमदार आहेत आणि लोकसभेला ते त्यांच्या उमेदवाराला मताधिक्य देण्यात यशस्वी ठरलेत का याचं देखील विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. पहिला विधानसभा मतदारसंघ ज्याबद्दल आपण बोलणार आहोत तो म्हणजे अकोले विधानसभा मतदारसंघ. इथं सध्या महायुतीचे म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे किरण लहामटे आमदार आहेत. मात्र ते आपल्या मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला आघाडी देण्यात यशस्वी ठरलेत. इथून भाऊसाहेब वाकचौरेंना 93,025 मतं होती तर सदाशिव लोखंडेंना 38,646 मतं होती. अर्थात लहामटेंच्या मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार 54,379 मतांच्या मोठ्या पिछाडीवर होता आणि याचा विचार विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने करायला गेल्यास लहामटेंसाठी ही बाब धोक्याची घंटा आहे. तसंच अकोले विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिकदृष्ट्या शरद पवारांच्या विचारांचा मतदारसंघ मानला जातो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून इथं पिचड घराण्याचं वर्चस्व राहिलं. पूर्वी मधुकर पिचड आणि त्यानंतर वैभव पिचडांनी इथं राष्ट्रवादीचं प्रतिनिधित्व केलं. मात्र 2019च्या विधानसभेपूर्वी त्यांनी भाजपचं कमळ हाती घेतलं. मात्र अकोले विधानसभा मतदारसंघानं शरद पवारांच्या विचारांसोबत कायम राहत राष्ट्रवादीच्या किरण लहामटेंना विजयी केलं. मात्र आता लहामटे अजित पवारांसोबत भाजपसोबत गेल्यामुळे पिचड घराण्याची कोंडी झाली. त्यामुळे पिचड घराणं पुन्हा शरद पवारांकडे परतण्याची शक्यता आहे. मात्र पवार यांना पक्षात घेणार की नाही यावर शंका आहे. कारण काही दिवसांपूर्वी पवारांनी आपल्या अकोले दौऱ्यादरम्यान अगस्ती साखर कारखान्याचे संचालक अमित भांगरेंच्या उमेदवारीचे संकेत दिले होते. दुसरा मतदारसंघ आहे संगमनेर विधानसभा मतदारसंघ. संगमनेर विधानसभा मतदारसंघाचं गणित पाहिलं तर 1985 पासून ते आतापर्यंत इथं काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांचं एकाहाती वर्चस्व राहिलंय आणि इथली लोकसभेची आकडेवारी पाहिली तर ही बाब अधोरेखित देखील होईल. कारण इथून भाऊसाहेब वाकचौरेंना 97,561 मतं होती तर सदाशिव लोखंडेंना 66,988 मतं होती. म्हणजेच बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्या मतदारसंघातून महाविकास आघाडीला 30,000पेक्षा जास्तीचं मताधिक्य दिलं होतं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा थोरात आपल्याला विजय होताना दिसतील. मात्र मतदारसंघात सुरू असलेली चर्चा पाहिली तर बाळासाहेब थोरात यंदा त्यांच्या कन्या जयश्री थोरात यांना मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे. तर शिवाय ते सिन्नर मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात असतील असं देखील बोललं जात आहे.
तिसरा विधानसभा मतदारसंघ येतो शिर्डी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात विखे पाटलांचं वर्चस्व राहिले. 1995 पासून ते आतापर्यंत radhakrishna vikhe patil हे इथं आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघात लोकसभेची आकडेवारी पाहिली तर त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला आपल्या मतदारसंघातून मताधिक्य दिलंय. इथून सदाशिव लोखंडेंना 81,994 मतं होती, तर भाऊसाहेब वाकचौरेंना 68,623 मतं होती. म्हणजे शिर्डीतून महायुतीचा उमेदवार 13,371 मतांनी आघाडीवर होता. यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीतही आपल्याला radhakrishna vikhe patil हे आपला गड राखताना दिसतात. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर अहमदनगरमधून सुजय विखेंच्या पराभवानंतर जिल्ह्यातल्या विखे पाटील विरोधकांना नवीन उभारी मिळाली आहे आणि ही बाब radhakrishna vikhe पाटलांसाठी जड जाण्याची शक्यता आहे. शिवाय ते भाजपच्या अंतर्गत गटबाजीचे देखील शिकार होऊ शकतात अशी ही चर्चा आहे. त्यामुळे त्यांना विधानसभेचा डाव सावधपणे आखावा लागणार आहे. चौथा मतदारसंघ म्हणजे कोपरगाव विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात कायमच कोल्हे विरुद्ध काळे असा संघर्ष पाहायला मिळतो. वर्तमानात दोन्ही गट महायुतीत आहेत. म्हणजेच विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांची साथ दिली, तर माजी आमदार स्नेहलता कोल्हे या भाजपात आहेत. मात्र कोल्हेंची सध्या कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे त्यांनी विधानसभेसाठी शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी विवेक कोल्हेंनी शरद पवारांची भेट घेतली होती. त्यानंतर कोल्हे कुटुंब लवकरच तुतारी फुंकणार असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र विद्यमान आमदार आशुतोष काळेंसाठी प्लस पॉइंट म्हणजे ते लोकसभेला महायुतीच्या उमेदवाराला आघाडी मिळवून देण्यात यशस्वी ठरलेत. म्हणजे कोपरगावातून महायुतीचा उमेदवार 6,000पेक्षा जास्त मतांनी आघाडीवर होता. त्यामुळे काही प्रमाणात तरी काळेंना आगामी विधानसभा सोपी जाणार असल्याचं चित्र आहे. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. वर्तमानात देखील काँग्रेसचे लहू कानडे हे आमदार आहेत. मात्र इथली लोकसभेची आकडेवारी पाहिली तर या मतदारसंघातून सदाशिव लोखंडेंना आघाडी मिळताना दिसते. म्हणजेच इथून लोखंडेंना 86,545 मतं होती, तर वाकचौरेंना 74,960 मतं होती. म्हणजेच लोखंडे इथून 8,000पेक्षा जास्त मतांनी आघाडीवरती होते. आता याचा दुसऱ्या बाजूने विचार केला तर सदाशिव लोखंडेचा हा गृह मतदारसंघ असल्यामुळं इथून ते मताधिक्य मिळवू शकले. मात्र तरी देखील विधानसभेला ही बाब विद्यमान आमदार लहू कानडेंसाठी धोक्याची आहे, कारण त्यांच्या विरोधात सदाशिव लोखंडेचे पुत्रच मैदानात असल्याची शक्यता आहे. शिवाय राधाकृष्ण विखे पाटलांनी देखील या मतदारसंघात वैयक्तिक लक्ष घालायला सुरुवात केली आहे आणि विखे पाटलांचं जे सहकाराचं जाळं श्रीरामपूर तालुक्यात पसरलंय त्याचा फायदा महायुतीसाठी नक्कीच होणार असल्याचं चित्र दिसतंय. शेवटचा मतदारसंघ आहे नेवासा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात शंकरराव गडाख हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष आमदार आहेत. 2019ला निवडून आल्यानंतर त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला होता. तसंच शिवसेनेच्या फुटीनंतर देखील ते ठाकरेंसोबत राहिले. त्यांच्या मतदारसंघात लोकसभेची आकडेवारी पाहिली तर भाऊसाहेब वाकचौरेंना 73,445 मतं होती, तर सदाशिव लोखंडेंना 76,573 मतं होती. म्हणजेच गडाखांच्या मतदारसंघातून लोखंडे जवळजवळ 3,000पेक्षा जास्त मतांनी आघाडीवर होते. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत नेवासा महायुतीच्या उमेदवारासाठी प्लस पॉईंट आहे. मात्र महायुतीकडे नेवासात शंकरराव गडाखांसाठी धोका तयार झालाय. मात्र आणखी एक बाब म्हणजे इथं महायुतीकडे प्रबळ उमेदवार नसल्यामुळं गडाखांसाठी तयारी करण्याची चांगली संधी उपलब्ध आहे. तर यावर तुमचं मत काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि आगामी काळात आणखी कोणत्या मतदारसंघाचा आढावा पाहायला आवडेल हेही सांगा.